आता चर्चा आहे ती पानिपतच्या संदर्भातली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून पानिपत इथं मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून स्मारक उभारलं जाणार आहे असं वक्तव्य नुकतंच करण्यात आलं. मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून कालाआम परिसरामध्ये हे स्मारक उभारलं जाईल. पानिपत हा मराठी साम्राज्यशाहीच्या निमित्तानं उभारला गेलेला एक अत्यंत यशस्वी लढा होता. या लढ्यात भलेही मराठे पराभूत झाले असले तरीही पानिपतच्या युद्धाच्या नंतर कुणाही परकीय आक्रमकाला भारताकडे वाकडे डोळे करण्याची हिंमतही झाली नाही. हाच मराठ्यांच्या शौर्याचा खरा इतिहास आहे आणि त्याचं यथोचित स्मारक पानिपतात होईल अशी अपेक्षा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे.
पानिपतच्या लढाईला सातत्याने आपण हे म्हटलेलं आहे की ही आमची शौर्याची लढाई आहे. याचं कारण काय माहिती आहे? पानिपतच्या लढाईशी किंवा अहमदशाह अब्दालीशी मराठ्यांचा काही संबंध नव्हता, काही नव्हता. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये मराठ्यांनी एक आपली ताकद उभी केली होती आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना बसवलेलं होतं, जे तिथला राज्यकारभार चालायचे. त्यावेळचा दिल्लीचा जो बादशाह होता हा मराठ्यांना खंडणी द्यायचा किंवा खंडणी त्याला काय टॅक्स म्हणतात, टॅक्स द्यायचा, महसूल द्यायचा, खंडणी नाही, महसूल द्यायचा, टॅक्स द्यायचा, हा हा चौथाई द्यायचा. आणि नाव विसरलो आता मी. आणि ज्यावेळी अहमदशाह अब्दालीने येऊन या ठिकाणी दिल्लीवर कब्जा केला त्यावेळी त्यांनी मराठ्यांना पत्र लिहिलं की दिल्ली वाचवण्याकरता या. काही काम नव्हतं मराठ्यांचं, देशातलं कोणी गेलं नाही, मराठे तिथे गेले, मराठ्यांनी दिल्ली जिंकली, अब्दालीला हरवलं. अब्दाली पळून यमुनेच्या पार जाऊन बसला. यमुनेच्या पार जाण्याची तयारी देखील मराठ्यांनी केली. त्या दरम्यान अहमदशाह अब्दालीने मराठ्यांना एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रात त्यांनी म्हटलं की तुम्ही शूर आहात, तुम्ही वीर आहात, मला तुमच्याशी लढायचं नाही, आपण समझोता करू, तुम्ही हे मान्य करा, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान हा माझा प्रदेश राहील आणि उरलेला भारत हा मराठ्यांचा हे मी मान्य करतो. आपल्याला कल्पना असेल, मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले होते. अफगाणपर्यंत या अहमदशाहला पूर्ण परास्त करून अफगाणमधनं आपण आलो होतो, त्याचा बदला घेण्याकरता आला होता. पण त्याला हे लक्षात आलं की या बलाढ्य मराठ्यांपुढे आपण या ठिकाणी टिकू शकणार नाही आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे तीन प्रांत, आता याचा काही मराठ्यांशी संबंध होता, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान. पण मराठ्यांनी त्यांना उत्तर पाठवलं, एक इंच जमीन तुम्हाला आम्ही देणार नाही.
अरे या तिन्ही ठिकाणी मराठे राजा नव्हते, या ठिकाणी मराठ्यांना मानणारे किंवा त्यांच्याशी संलग्न असलेले संधी केलेले लोक त्या ठिकाणी राज्यकारभार करत होते. पण मराठ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं आणि त्यानंतर ती लढाई झाली. आणि त्या लढाईमध्येही जर त्या लढाईचा इतिहास बघितला, ही पहिली लढाई अशी आहे की ज्या लढाईमध्ये बंदुकांचा वापर झालेला आहे. आणि इकडे मराठ्यांच्या फौजेत इब्राहिम गार्दी होता, ज्यांनी आठ हजाराची फौज तयार केली होती, ज्यांनी परदेशातलं प्रशिक्षण घेतलं होतं. आणि तिकडे अहमदशाह अब्दालीकडे मोठ्या प्रमाणात Afghan, Iran, Turkmenistan, Azerbaijan, Uzbekistan अशा सगळ्या ठिकाणचे जे मर्सनरी ज्याला म्हणतात, म्हणजे जे ज्यांचं जगण्याचं साधन लढाई आहे, अशा प्रकारचे सगळे सैनिक त्याच्याजवळ होते. आणि लढाई ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस गोलाची लढाई आपण करत होतो, नवीन फॉर्मेशन केलं होतं. या नवीन फॉर्मेशनमध्ये मराठे या स्टेजमध्ये होते की आता ही लढाई त्यांच्या बाजूनी आहे, जिंकले होते मराठे. आणि त्यावेळी दोन चुका झाल्या. म्हणजे खरं तर मराठे कसे लढले माहिती आहे? भाऊबंदकी होती, मराठ्यांना मदत आली नाही, त्यांची तर सोडा, पण ज्यांना मराठ्यांनी मदत केली त्याही देशातल्या राजांनी एक पैशाची मदत त्यांना केली नाही, तरी मराठे लढले. स्वतः करता नाही, या भारताकरता ते लढले. हे तीन प्रांत भारतात राहिले पाहिजे याकरता मराठे लढले. आणि दुर्दैवाने ज्यावेळी सदाशिवराव भाऊंना असं लक्षात आलं की विश्वासराव घायाळ झाले आहेत, सदाशिवराव हत्तीवरनं खाली आले त्यांना बघण्याकरता, ही कदाचित सगळ्यात मोठी चूक होती. आणि त्यानंतर म्हणजे मल्हारराव होळकर असतील, शिंदे असतील, एक एक असे लढवय्ये होते की ज्यांनी दाणादाण करून सोडली होती. पण दुर्दैवाने त्यावेळी हे जे फॉर्मेशन होतं गोलाचं ते आपण तोडलं.